भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवानं 6 डिसेंबर 1956 रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अंत्ययात्रेत सहभागी होण्याकरता प्रचंड प्रमाणात जनसागर उसळला होता आणि या सगळ्या प्रसंगाचे साक्षीदार होते नामदेवराव व्हटकर. नामदेवराव व्हटकर यांच्या जीवनावर आधारित mahaparinirvan या चित्रपटाच्या प्रदर्शनाची उत्सुकता अनेकांना लागली आहे. या सिनेमात प्रमुख भूमिका अभिनेता prasad oak साकारणार असून अभिनेता गौरव मोरे सुद्धा या चित्रपटात झळकणार आहे. तर आता mahaparinirvan सिनेमाची टीम चित्रपटाच्या साऊंड ट्रॅकवर काम करत असून नुकतीच ही टीम बुदापेस्ट म्युझिकल स्टुडिओमध्ये दिसली.
अंबानीच्या घराच्या लग्नात.
Oh, my pleasure. My pleasure. Hi, Jeffrey.
Hi.
Great to meet you.
Nice to see you.
Hello. How are you? I'm good. I'm good. So, how was everything here? Enjoy your break. <laughs>
तर या सिनेमाच्या माध्यमातून एक स्पेशल म्युझिकल एक्सपिरियन्स प्रेक्षकांना मिळणार आहे. तर असंही म्हटलं जात आहे की या सिनेमात आतापर्यंत मराठी चित्रपटांमध्ये वापरण्यात न आलेल्या VFXचा वापर देखील करण्यात येणार आहे. mahaparinirvan या सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.